नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Manu Diary YouTube चॅनलमध्ये आणि सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आपण चाललो आहोत ते आमच्या गावातील खानाव प्रिमीयर लीग म्हणजे KPL season 4 आहे आज. तर तिकडे आपण जात आहोत. आजचा व्हिडिओ KPLवर असणार आहे. सगळं पूर्ण बघा व्हिडिओ, खूप इंटरेस्टिंग आहे. चला तर मग जाऊया ग्राउंडवर.
आहोत.
तर बघा आपण पोहोचलेलो आहोत आणि इकडे सगळे सर्कल करून उभे आहेत बघा.
चला मनोज, मला या ठिकाणी इन्फॉर्म करायचं आहे की सर्व रेडी असतील तर. विनय, मला फक्त इन्फॉर्म करा, मी इकडून ऑर्डर देईन आणि त्यानंतर आपण राष्ट्रगीताला सुरुवात करणार. सुद्धा इथे आलेली आहे आणि नक्कीच या सर्वांची नावं आपण नंतर इथे अनाऊन्समेंट करणार आहोत. तर प्रकाश गोंदेंना सुद्धा विनंती करतोय आपण मैदानाचा ताबा घ्या आणि आपण राष्ट्रगीताला लगेच सुरुवात करणार आहोत. सर्वांनी तयार राहायचं आहे. जर कोणाच्या डोक्यावरती अजूनही कॅप असेल तर काढायची आहे. रेडी सर्व? येस, विजय पाटील तुम्ही सुद्धा मैदानावरती सज्ज व्हायचं आहे. तसेच अजून कोणी आहेत असतील तर प्लीज मैदानावरती जायचं आहे. येस, रेडी सर्व आहे.
आणि आपल्यासोबत हेमंत भाऊ सुद्धा ग्राउंडवर आलेले आहेत.
तर विनंती असेल की जास्त वेळ खर्च न करता आपण लगेचच सुरुवात करणार आहोत.
काय सांगशील KPL बद्दल, दोन शब्द सांग, काय वाटते KPL बद्दल? नाही ना आताच. विजय पाटील सुद्धा आपल्यासोबत आहेत.
80 व्यक्तींना या स्पर्धेसाठी सिरीजसाठी सायकल आहे, स्पोर्ट्स सायकल, तदनंतर
KPL बद्दल दोन शब्द सांगा, कसं वाटतं KPLचं आयोजन?
आणि आम्ही वाट बघत असतो वर्षातून एकदा एक दिवस गावासाठी.
अन्य सर्व ट्रॉफीज आपण व्यासपीठावरती पाहू शकता. संध्याकाळच्या सत्रामध्ये आपल्याला कळणार आहे की या स्पर्धेमध्ये मॅन ऑफ the series कोण असेल आणि आपण या स्पर्धेचं स्कोरिंग सुद्धा एक टेक्निकल ऍपद्वारे स्कोरिंग करणार आहोत.
आणि आज आपलं चौथं सीझनला पोहोचलेलो आपण, कसं वाटतं? सुरुवात एकदम आपण छोट्या यातून केली, आज भव्य आयोजन आहे.
त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची चूक होणार नाहीये, कारण टेक्नॉलॉजीनुसार प्रत्येक मॅच मध्ये प्लेअर ऑफ the match असेल किंवा या स्पर्धेमध्ये बेस्ट बॉलर, सर्व अन्य गावातील खेळाडू यांनी संपूर्ण दिवसामध्ये स्कोरिंगसाठी सहकार्य करायचं आहे.
आणि आपल्या मॅच चांगला होतील आणि आपले हेमंत पाटील.
कॅमेरा ऑपरेटर आणि स्कोरिंगसाठी चला तर एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. प्रत्येकाला विनंती करतो टाळ्या वाजवायचे. टाळ्यांच्या गजरामध्ये अंकित स्ट्रायकर या संघाचं
पहिला सामना चालू होते, ऑल the best.
प्रस्थान मात्र मैदानावरती होत आहे. तर स्कोरिंग अपडेट करण्यासाठी सुयोग असेल, विकी असेल, दक्ष इथे स्कोरिंग काम फार
आणि मित्रांनो पहिला सामना आहे Sanchit blue army. All the best भाऊ, ऑल the best.
scoring पाहिजे, कारण हे फार महत्वाचं काम आहे.
Subodh Gondli आमचे जुने जाणते खानावचे.
कारण तुम्हाला माहिती आहे की जेव्हा प्रीमियर लीग असते तेव्हा एक एक गुणांसाठी प्रत्येक संघ झगडत असतो.
काय सांगशील खानाव प्रीमियर लीग बद्दल दोन शब्द?
रनरेटनुसार आपण तो संघ प्लेऑफ मध्ये जात असतो.
विचार नको करू.
अजय पाटील पहिला मॅच.
तो रनरेट आपल्याकडे जर मेंटेन ठेवायचा असेल किंवा प्रत्येकाच्या वैयक्तिक धावा आपल्या
All the best.
आणि हे बघा, मामा भाचे ओपनिंगला चाललेले आहेत. आणि आमची टीम आहे भाई भाई स्टार.
आणि जर आपण पाहिलं तर सलामीची जोडी मैदानावरती आहे सूरज गोंधळी आणि त्याच्या समवेत
ऑल the बेस्ट सगळ्यांना, ऑल the बेस्ट. आणि खास समर्थक आलेले आहेत फॉरेनवरून.
या वर्षामध्ये जबरदस्त फॉर्म मध्ये असलेला खेळाडू म्हणून त्याची ओळख आहे असा मुन्ना ठाकूर हा नॉन स्ट्राईक एंड वरती आहे.
गावातील बैलगाडा मालक सुभे मामा सुद्धा आलेले आहेत आम्हाला सपोर्ट करायला. Thank you मामा.
तर स्ट्राईक
हे कोण आहे? मनू ड्रायव्हर आहे.
जो 12वा खेळाडू येणार आहे.
हा Manu Diary आहे काय?
पंच थांबायचंय 1-2 मिनिटं.
Manu Diary आहे का हा?
या ठिकाणी टेक्निकल टीम आमची रेडी झाली नाही अजून.
अरे हा, ओळखलेला आहे Manu Diary, हा बादशाह आहे.
आणि काय सांगशील KPL बद्दल, दोन शब्द सांग तुझं.
टीम रेडी झाली की तुम्हाला लगेच मी इन्फॉर्म करतो आणि तदनंतर आपण टाळ्यांच्या गजरामध्ये खानाव प्रीमियर लीग पर्व चौथं एक दिवस गावासाठी
आता आपलं चौथं वर्ष आहे KPLचं, तर KPL मुळे आपल्या क्रिकेटमध्ये काय फरक पडला असा काय सांगू शकतोस खानावच्या क्रिकेटमध्ये?
KPL म्हणजे आपल्या गावातील अगदी सर्व मंडळी आपली उत्साहित असतं.
या स्पर्धेची सुरुवात करणार आहोत.
एक उत्सव, फेस्टिवल म्हणून आपण
हा फेस्टिवल म्हणून करतो आणि अख्खा दिवस हा गावासाठी आपला मानला जातो. 4 वर्ष झाली आपल्या ह्या कार्यक्रमाला.
तरी
तर क्रिकेटमध्ये काय फरक? आपल्याला नाश्ता वगैरे सोय करण्यासाठी मंगेश टोपले आणि अंजुताई आहे, वडापाव वगैरे इकडे सोय केलेली आहे खायला या सगळेही.
खायला या सगळे. गरम गरम वडा. तुम्ही बोला काहीतरी.
प्रजासत्ताक
एकदा जोरात टाळ्यांच्या गजरामध्ये पुन्हा एकदा स्वागत करूया. खानाव प्रीमियर लीग पर्व चौथं आणि पहिलाच दिवस आपण आता इथे सुरुवात करतोय. मनीष पाडेकर गोलंदाजी मार्क वरती आहे, तर स्ट्रायकिंग एंड वरती सूरज गोंधळी, नॉन स्ट्रायकिंग वरती मुन्ना ठाकूर. पहिलाच ball right arm the wicket. पहिल्याच बॉल वरती खानाव प्रीमियर लीग पर्व चौथाची सुरुवात मात्र षटकाराने. आपल्या पंचक्रोशीमध्ये नंबर 1 टॉप असा हा बॅट्समन आहे सिद्धांत पोळेकर आणि त्यांचा प्रतिस्पर्धी एक टेक्निकल प्लेअर विनय पाटील.
दुसऱ्या सामन्याचा टॉस उडवासाठी सिद्धू आलेला आहे. All the best. Thank you. आणि विनय, ऑल the best. थांबा.
टॉस झालाय. टॉसचा कौल अर्थातच सिद्धांत पोळेकर या संघाकडे गेलाय. सिद्धांत पोळेकर, आपला काय निर्णय असेल?
आम्ही पहिले बॅटिंग करू.
बॅटिंग करण्याचा निर्णय का घेतलाय? कारण पहिला जेव्हा टॉस झाला तेव्हा त्यांनी फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला, तर तुम्ही बॅटिंग करताय, काय स्पेसिफिक रिझन आहे?
त्यांची टीम जरा चांगली आहे, आमच्यामध्ये पाठी बॅट्समन नाही, म्हणून पहिले आम्ही बॅटिंग करून आमच्याकडे बॉलिंग चांगली आहे, चेसिंग करण्याचा, डिफेंड करण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद. आपण टॉस जिंकला असता तर आपला निर्णय काय असता?
माझा निर्णय क्षेत्ररक्षणाचा.
ऍक्च्युली तो मिळाला आहे, 4 ओव्हरची मॅच आहे, किती धावसंख्येच्या आतमध्ये रोखण्याचा प्रयत्न करा?
कमीत कमी 40 धावापर्यंत रोखण्याचा प्रयत्न करू. त्यांच्याकडे आपल्या विभागातील या वर्षीचा सर्वात फॉर्म मध्ये असलेला सिद्धांत पुळेकर आहे. त्याच्यामुळं किती स्कोअर बनवू किती कमीत कमी रोखता येईल तेवढं आम्ही त्यांना रोखू.
तर news from the centre point, Sheetal Challenger won the toss and decided to bat first.
आपल्यासोबत आहेत संचित ब्लू आर्मीचे ओनर अजय भाऊ पाटील. पहिलाच सामना आपला KPL मधला विन झाला, काय वाटते भाऊ?
खूप छान वाटतंय. पहिलीच मॅच होती आणि आम्ही आधीच ठरलं, आमचं प्लॅनिंग होता का पहिलीच्या दोन मॅच आहेत त्या जिंकायच्या आहेत, नंतर मग जरा आमचा परफॉर्मन्स कमी झाला तरी चालेल, पण पहिल्या दोन मॅच आम्हाला जिंकायचे आहेत.
आणि KPL बद्दल काय सांगाल, चौथं वर्ष आपलं?
खूप छान आयोजन आहे, खूप छान नियोजन आहे तुमचं देखील.
वाटलं मला खूप. एक वन बाउंडची सूचना दिलेली आहे गुड्डू पुलेकरसाठी.
कट केलेला चेंडू पॉईंटच्या वरून 4 धावांसाठी.
आणि इकडे आमच्या गावातील ज्येष्ठ खेळाडू दिगंबर पाटील आलेले आहेत.
असे फटके बघायला ना खूप मजा येते. जो गोलंदाजाचा हात रेड करून जो शॉट मारतो ना फलंदाज, तोच बघायला मजा येतो.
अपेक्षा होती की उद्घाटनाला यावं, पण ते आताच आलेले आहेत.
क्लासिकल फटका बोलतात त्याला.
एवढा थोडासा लेट झाला त्यांना. काय सांगाल KPL बद्दल?
आणि संघाची जबाबदारी सुद्धा विनय याच्या खांद्यावरच असेल.
लेट झाला, आम्ही जेवणाची व्यवस्था तिकडे पाहतोय, त्यामुळे आम्हाला लेट झालं.
हां, मागे जेवणाची व्यवस्था आहे, ती आपण बघायला जाऊया.
पॉईंटच्या
इथे जेवणाची सुद्धा सोय केलेली आहे जितीन दादांनी. आणि इकडे बघू शकता बाळू दादा आलेला आहे आणि हेमंत भाऊ स्वतः कांदे वगैरे कापतोय.
जर आपल्याला क्रिकेट चांगलं क्रिकेट खेळायचं ना तर आपल्याला प्लॅनिंग करावं लागतं.
आणि हेमंत भाऊच्या आजचं जेवण आम्ही एकदा कोल्हापूरला जेवलेलं आहे आणि आज पुन्हा जेवायला मिळणार आहे.
तुम्ही डायरेक्ट मैदानामध्ये येऊन ना कुठलाच गेम करू शकत नाही. त्यासाठी विचार करावा लागतो की आधीच्या मॅच मध्ये काय घडलं होतं, फलंदाजांनी कुठे शॉट खेळले होते, कुठे ते लटकले होते.
रोहितच्या हातचं आपण मटण खाल्लेलं आणि आज सुद्धा रोहितच्या हातचं मटण चिकन जेवायला मिळणार आहे थोड्या वेळाने.
याचा जर आपण अभ्यास केला ना तर आपण चांगलं क्रिकेट खेळू शकतो. पण आपण मॅचच्या टायमावर येतो वेळेवरती आणि डायरेक्ट
आणि भाई भाईला सपोर्ट करण्यासाठी आलेला आहे. नाव काय तुझं भाऊ?
Arnav Ayush Wadekar.
Arnav Avesh Wadekar. Best of luck बोल ना.
Best of luck कर असं. हा.
गेंदला बॉल
घ्या, आमच्या प्लेअरला एनर्जी आलेली आहे बघा, एनर्जी आली आहे.
हा चेंडू डॉट होईल. सुरेख गोलंदाजी आदीकडून
आणि इथे श्रीतेज चॅलेंजर पहिला सामना विजयी झालेला आहे.
निशांत पाटील.
कसं वाटतंय आता पहिला सामना विजयी झालेला आहे सगळे?
खूप आनंद, खूप आनंद वाटते.
आणि कोणाचा परफॉर्मन्स सगळ्यात चांगला वाटला?
Hello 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 check check hello hello check.
तुझा परफॉर्मन्स काय होता?
माझा काहीच नव्हता, मला काय बॅटिंग ना बॉलिंग नाही भेटली.
So next match दोन्ही संघादरम्यान होणार आहे. दोन्ही संघांना ऑल the best. एका बाजूला आपण पाहिलं तर अंकित स्ट्रायकर हा संघ मैदानावरती प्रवेश करतोय, तर त्यांचा प्रतिस्पर्धी संघाचा जो कॅप्टन.
आमचा सामना चालू होते भाई भाई स्टार आणि सलामीचे फलंदाज
हॅलो, तर दोन संघादरम्यान मॅच असणार आहे, अंकित स्ट्रायकर विरुद्ध भाई भाई स्टार.
राहुल आणि साहिल रेडी आहे.
हे थोडासा वेळ जास्त गेलाय, तर I request to both captains, ball द्यायचा मैदानावरती लगेच बॉल द्यायचा आहे और एक वॉच और उसी के साथ 500 रुपए का इनाम यहाँ पे हासिल करेंगे, जीत पाएंगे संतोष वाडेकर.
या या.
इस बार बैकफुट पर जाकर पंच करने का प्रयास किया. स्कोर 39 run, 39 run on the scoreboard. अभी भी एक गेंद आना बाकी. संतोष वाडेकर फिर से एक बार यहाँ पे आखिरी गेंद, यहाँ पे बड़ा स्ट्रोक खेलने, इस बार कारपेट के सहारे खेलने की कोशिश की थी. मंतर वहां पर है, बहुत अच्छी ब्लू आर्मी. दो टीमों के कप्तान को मैं यहाँ पे गुजारिश करना चाहूंगा कि प्लीज यहाँ पे टॉस करने के लिए आए. पहली इनिंग की यहाँ पे समाप्ति हो चुकी है. सर्वश्रेष्ठ रन यहाँ पे 64. फिर से एक बार साहिल, इस बार बड़ा स्ट्रोक लगाने की कोशिश की थी, मगर गेंद ने बल्ले का बाहरी सिरा लिया था और इस बार यहाँ पे बल्लेबाजी करते हुए Anil Jamadar back to the pavilion.
इस बार हम देखेंगे तो इस ओवर में 2 गेंद आना बाकी. इस बार बड़ा स्ट्रोक खेलने का प्रयास किया था. फिर से एक बार राहुल पाटिल वहां पर और फिर से मिथुन प्रभाकर वाडेकर यांच्याकडून साहिलसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, ते सुद्धा आपण घेऊन जायचं आहे. तर साहिल वाडेकर, आपण आपल्या 100 रुपयाचं पारितोषिक घेऊन जायचं आहे. साहिल शिरूसाठी जे पारितोषिक आलं होतं आणि तसेच या ठिकाणी man of the match Sahil Shudru,
पहिली मॅच जिंकून आमची team pavilion मध्ये खूप आनंद सगळ्यांना.
19 बॉल मध्ये 44 धावा त्यांनी जोडलेल्या आहेत आणि मॅच मध्ये मॅन ऑफ the match इथे ठरलेला आहे.
इकडे बघू शकता निलेश दादा, अजय भाऊ, जितीन दादा यांना सपोर्ट करण्यासाठी वहिनी आणि माई आलेले आहेत आणि पप्पांना सपोर्ट करण्यासाठी दीदी आलेली आहे, ही सुद्धा आलेली आहे. नाच नाच जरा नाच.
मॅच लवकरात लवकर चालू करा, नाहीतर डायरेक्ट पेनल्टी देईल.
आणि आता कॉमेंट्रीला आलेला आहे मोये मोये. आणि चॅलेंजरला सपोर्ट करण्यासाठी अंकिता वहिनी, मिनल सुद्धा आले. सुट्टी कशी भेटली?
सुट्टी काढून आलो कारण आमची टीम आहे ना.
हा, पार्टी असली की सुट्टीचं कारण येतं. आलाय मोठा सपोर्ट करायला. उतर आता, दाखव जिंकून. इकडे बघू शकता जितीनदाला सपोर्ट करण्यासाठी महेश थले वेलवलीतून आले आहेत. तुमच्या गावात पण मॅच आहेत, तरी सुद्धा जितीनदाला सपोर्ट करायला आलेला आहे.
हो, तरी सुद्धा आलोय. कायम सपोर्ट असणार आहे.
इकडे बघा बकासूरचा कट्टर फॅन रितेश आणि टी शर्ट त्यांनी प्रिंट केले 6300 CC Bakasur fan.
Line भटकलाय.
PL बघासाठी बाहेर राज्यातून पण पब्लिक आलेली आहे. कहाँ से आए हो?
बंगाल से.
बंगाल से आए. आप कहाँ से आए हो? ओ यूपी.
आणि आज
और आप? झारखंड, पंजाब. आप कहाँ से हो?
कलकत्ता से.
कलकत्ता. ये देखो
टीम का सपोर्टर है.
हाँ, कौन सा?
बक्षीस लावलं होतं ते.
मुन्ना ठाकुर का टीम का सपोर्टर है.
अरे ये तो मुन्ना ठाकुर के फैन है, मुन्ना ठाकुर के फैन. आपका नाम क्या है?
सूरज है, सूरज.
सूरज. सूरज है मुन्ना ठाकुर को देखने के लिए खास आए हैं.
हाँ, उनका
आणि गोल दांडी गोल.
आप किसको सपोर्ट कर रहे हैं? कौन से टीम को सपोर्ट कर रहे हैं आप?
हम तो टीम मालूम नहीं, आज पहले बार आए. पहिल्या मॅच मध्ये हिरो ठरला होता.
तो कितना मैच देखा अभी तक? तो कौन सा टीम पसंद आया?
झिरोवर आउट गेला.
ये वाला हमारा भाई भाई स्टार. हाँ, आपको कहाँ से आए हो? गांव कौन सा है? श्रीनगर, यूपी. यहाँ कौन से टीम को सपोर्ट कर रहे हैं आप?
मंगेश टोपले.
भाई भाई बोलो, भाई भाई.
गोटो आउट.
आप कौन से टीम को सपोर्ट कर रहे हैं? कौन से टीम को सपोर्ट कर रहे हैं? एक बार जोर से बोलो, भाई भाई स्टार. आणि आमचे आधारस्तंभ आलेले आहेत मामा. तुम्ही कोणाला सपोर्ट करणार आहे?
भाई भाईला.
सवाल आहे का बोल. आणि हे बघा लेट आले आणि आता गोंगाट करताय. लेट आले, उद्घाटनाला पण नव्हते आणि आता गोंगाट करताय.
करता जेवणाची.
जेवण झालं?
अजून मटण येतंय.
एकदा वाटा भाई भाई स्टार. अरे मामा कधी आला भाई भाई स्टार? आता नाही मूड. तर मित्रांनो देखिए, इधर भी बाहर से आए प्रेक्षक देखने के लिए. आप कहाँ से आए हो? गांव कौन सा?
बिहार.
बिहार से. आप कहाँ से हो? यूपी. आप कौन से टीम को सपोर्ट कर रहे हैं अभी?
बिहार।
इस बार अड़बली से खेलने का प्रयास, राज को बीट किया गेंदबाज नवीन ने, पहली गेंद डॉट जाती हुई.
कौन से टीम को सपोर्ट कर रहे हो?
दूसरा ओवर जारी होता हुआ 19 रन स्कोर कार्ड पर हम देख रहे हैं दोस्तों।
जोर से बोलिए.
शानदार शुरुआत की थी बल्लेबाज मनीष ने, 3 छक्के दागे थे, विनय जैसे गेंदबाज के ऊपर प्रहार किया था, अटैकिंग स्ट्रोक किया था, वही बल्लेबाज को नॉन स्ट्राइकिंग पर देखते हुए नवीन अपने ओवर की अगली गेंद.
आप कौन से टीम को सपोर्ट कर रहे हैं? कहाँ से आए हो आप? कहाँ से आए हो? आप कौन से टीम के लिए आए हो? अभी का मैच देखा क्या भाई भाई का?
इस बार ऑन the carpet से ड्राइव मिड ऑफ फील्डर,
आप कहाँ से हो?
झारखंड से है साहब,
अच्छी फील्डिंग, तब तक एक ही रन पर
कहाँ से आए हो
झारखंड से साहब।
संतुष्ट होना होगा.
आप? कौन से टीम को सपोर्ट कर रहे हो?
इसी क्रम के साथ स्कोर में बढ़ोतरी,
आपको आपका आपका साहब।
भाई भाई स्टार.
स्कोर जा पहुंचा गुणलेखन से बदलाते हुए 20 रन स्कोर कार्ड पर बिना कोई विकेट खोए.
जोर से बोलिए.
अच्छी शुरुआत यहाँ पर अंकित स्ट्राइकर्स के माध्यम से हम देख रहे हैं शानदार बल्लेबाजी.
आप कौन से टीम को सपोर्ट कर रहे हैं? कहाँ से आए हो? यूपी और बिहार. आप तो यूपी से आप हो, हम अयोध्या आएंगे तब हमारा उधर सब रहने खाने का इंतजाम करना.
इस बार अड़े बल्ले से खेला हुआ स्ट्रोक मनीष ने, वैलेंटाइन डे गर्लफ्रेंड
बिहार से।
और कौन से टीम को सपोर्ट कर रहे हो अभी?
ने दिया हुआ तोहफा.
भाई टीम, भाई टीम।
21 रन स्कोर कार्ड पर जरूर लग चुके हैं, जबकि दूसरा प्रगति पर नवीन अपने ओर की अगली गेंद आएंगे राज के लिए.
भाई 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 स्टार, जोर से बोलिए. इधर भी बाहर से आए. आप कहाँ से आए हो? कौन से टीम को सपोर्ट कर रहे हो?
राज ने शफल होकर खेला हुआ स्ट्रोक लॉन्ग लेग सीमारेखा के पार, अंपायर का decision, it is welcome 4 by run.
दोनों मतलब? अरे नाम बोलिए ना एक टीम का. आप लोग कहाँ से आए हो?
आज इस प्रतियोगिता में
झारखंड से।
झारखंड से.
शानदार बल्लेबाजी होती हुई
मैच देखा पूरा?
पूरा नहीं देखा, अभी अभी आया।
अभी अभी आए क्या?
बल्लेबाजी करने वाली टीम हम देख रहे हैं अंकित स्ट्राइकर्स के माध्यम से तोड़फोड़ बल्लेबाजी.
कौन सा टीम अच्छा लग रहा है?
इससे पहले वाला अच्छा लगा।
ओवर की समाप्ति के
मतलब ये तो
हाँ
बाद 30 रन कुल मिलाकर देखा जाए तो
बहुत जोर से बोलिए, भाई भाई स्टार, जोर
भाई भाई स्टार,
15 के औसत से
से.
भाई भाई स्टार।
बल्लेबाजी करते हुए टीम यहाँ पर दिखाई देती हुई वीरानी.
हाँ, KPL पाठीमागे जेवणाची सोय केलेली आहे, सगळी जेवतायत बघा.
तैयार है, नहीं करेंगे, एक ही रन पर संतोष.
इकडे बघा सगळी जेवणाचा आनंद घेत आहेत.
स्कोर में बदलाव होता हुआ स्कोर
आणि सिद्धू जेवायला बसलाच नाही येऊन मॅच हरल्यावर.
तीसरी गेंद भी तोड़ के जाना बाकी.
मग काय तू आपल्या टीम जवळ पण नाही येईस नाचायला, काय बोलतेस?
छक्के लगाते तो अशोक जी वाडेकर साहब इनकी जानिब से एक वॉच दिया जाएगा, दिया जाएगा.
आणि इकडे सिद्धांत पुलेकरला काय, सिद्धांत पुलेकरला मोह आवरलेला नाही, लगेच जेवायला आला.
इस बार खड़े खड़े खेल दिया लॉन्ग ऑफ रीजन में एक
टाकणार तर करते कशाला.
ही रन पर संतुष्ट होना होगा. इस एक रन की सहायता से
इम्रान सर, तुम्हाला सांगू इच्छितो की भाई भाई प्लास्टर या संघाचे जे मालक आहेत यांचं एक मोठं स्वप्न की आम्हाला एक फायनल मारायचं आहे, तर आपण त्यांना सुद्धा शुभेच्छा देऊयात आणि त्याच वेळेला श्रीतेज चॅलेंजर्स या संघाला देखील शुभेच्छा देऊया.
सेमी फायनल मॅच झालेली आहे. सेमी फायनल मध्ये श्रीतेज चॅलेंजर जिंकलेला आहे आणि आता final match Shritej challenger versus भाई भाई.
तर toss
Toss win Shritej Challengers, एक पड़ाव जरूर उनके पक्ष में आता हुआ.
Final match,
क्या डिसीजन है? और
काय
final match
अनुज अपन आना है. अनु 500 रुपए का इनाम सम्मानीय सिविल कॉन्ट्रैक्टर
वैभवचे षटकारामुळे फायनल मॅचला पोहोचलेले आहेत
पहिल्याच वर्षी फायनल मध्ये आहेत, आता हे चौथं वर्ष आहे, चौथ्या वर्षामध्ये फायनल मध्ये गेलो आहे.
सम्मानीय आदरणीय महेश दादा पाटिल इनके माध्यम से 500 रुपए का कैश प्राइज, एक छक्का लगाया था आपने.
आणि वैभवच्या त्या धारणमुळे सेमी फायनल मॅच जिंकलेली आहे.
चला ओव्हर सांगा नोंद घ्यायची आहे.
फायनल मॅच चालू झालेली आहे.
संपूर्ण दिवसामध्ये आलेल्या सर्व प्रेक्षकांचा देखील हार्दिक हार्दिक आभार.
Best of luck.
जो लोग यहाँ पे प्रेक्षक दर्शक जो HP company में और गेल कंपनी में जो काम कर.
धक धक होती हुई क्या चार गेंदों में लाईट घालवायची आहे, लाईट घालवायची आहे. Thank you. Sahil strike end पर, चार गेंदे 10 रन. हुकला तो चुकला आणि ठोकला तो जिंकला. और बैक टू बैक दो गेंदों पे दो छक्के लगाते हुए साहिल यानी समुंदर लहरते हुए इस प्रतियोगिता में 3 गेंदे और 4 रनों की जरूरत. अगर इस गेंद पर छक्का आता है तो सिविल कॉन्ट्रैक्टर महेश दादा पाटिल पहले ही दे चुके हैं. तालियां बजाए साहिल के लिए 2000 रुपए का कैश प्राइज. महेश दादा पाटिल कॉन्ट्रैक्टर मराठी उद्योजक इनके माध्यम से 3 गेंदे 4 रन. इस बार over the carpet, के नीचे क्या होगा, क्या रन लिया जाएगा?
शाबास, दोन पाहिजे.
घर फिरते घर के वास्ते फिरता, गरीबी में आटा गीला, पहले पैसे कम और कर रहे हैं यहाँ पर 2 गेंदे 2 रनों की जरूरत, 2 गेंदे 2 रन.
मग दुसरे मॅच सारखं झालं, दुसरे मॅच सारखं राहुलनी मॅच जिंकवलेली ना, तसं झालं.
क्या होगा इस मैच में? भाई भाई विपक्ष श्रीतेज 11, 2 गेंदे 2 रनों की जरूरत.
No ball,
गरीबी में आटा गीला
free tie, free tie.
Sahil on the fire, साहिल नाम का समंदर आज।
फायनल आणि आम्ही काम काढलेलं आहे. Final match, final.
hello Hello check. तर मित्रांनो, या ठिकाणी या स्पर्धेमध्ये चॅम्पियन ठरलेला संघ भाई भाई ब्लास्टर, संघ मालक भाई भाईंचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतोय. आपलं स्वप्न खऱ्या अर्थानं आता मात्र पूर्ण झालंय. तर अगदी थोड्याच वेळात इथे जे अयोध्येमध्ये श्री रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा झाली होती 22 जानेवारीला आणि आपल्या हिंदूंसाठी खऱ्या अर्थानं तो आनंदाचा दिवस होता आणि त्याच प्राणप्रतिष्ठेच्या किंवा तर प्रत्येकाचं लक्ष हे संतोष पाटील यांच्याकडे असू द्या.
आणि फायनल मॅच हिरो, KPL चा हिरो साहिल.
आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट, 500 वर्षांचा संघर्ष केल्यानंतर खऱ्या अर्थानं एक दुसरी दिवाळी आपण 22 जानेवारी साजरी केली, तर त्याबद्दल आमचे संतोष पाटील
हे सगळी जण एक रात.
ठाकूर जे संचित 11, धन्यवाद.
गुड्डू, गुड्डू, 2 मिनिटं ये ना स्टेजवर, ये ना, 2 मिनिटं ये ना. तर खेळाडू वृत्ती काय असते मित्रांनो, याचं ज्वलंत उदाहरण सांगतो. फायनलचा सामना चालू होता आणि त्यांनी रन मारलेले आणि षटकार मारला, त्या बॉलला त्याची बॅट स्टंपला लागली आणि ही गोष्ट पंचांना सुद्धा कदाचित नव्हती माहीत, परंतु स्वतःहून तो क्रीज सोडून गेला आणि बघा फायनलचा सामना होता, षटकार मारलेला आणि तो स्वतःहून बाहेर निघाला. तर ही आहे खेळाडू वृत्ती. तर ही अशीच खेळाडू वृत्ती तू कंटिन्यू कर, खूप पुढे जाशील.
कारण की आपणच समोर स्वतः यायचं आहे आणि आपल्या शुभ हस्ते आपण स्पोर्ट्स शूज देणार आहोत. तर प्रथमतः सिद्धेश यांच्या शुभ हस्ते स्पोर्ट्स शूज, एक ब्रँडेड कंपनीचे शूज आहेत आणि ते आपण देणार आहोत. कम्फर्ट कंपनी तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, मला सुद्धा माहिती आहे, एक ब्रँड कंपनी आहे आणि ते ब्रँड आहे आदित्य टोपले, ज्याने 6 विकेट प्राप्त केल्यात आणि सेमीफायनलच्या मॅच मध्ये त्यांनी फक्त 3 धावा दिल्या होत्या. तर या स्पर्धेमध्ये आपण ट्रॉफी पाहिलं तर आणि ही ट्रॉफी देत असताना आपण पाहिलं तर आदित्य ग्रुप यांच्याकडून देण्यात आली. आणि या स्पर्धेविषयी काय म्हणशील आणि तुझ्या संघ मालकांबद्दल काय म्हणशील?
तर संघ मालकांचा सर्वप्रथम मी आभार मानतो, कारण त्यांनी मला इथे खेळायची संधी दिली. नवीन नवीन पोरांना इथे खेळायला भेटतं. दरवर्षीप्रमाणे KPL असतात तेव्हा नवीन नवीन पोरांना खेळायला भेटतं इथं. तरी
खूप चांगलं बोलला, अगदी कमी शब्दामध्ये खूप चांगलं त्यांनी अर्थातच मनोगत व्यक्त केलेलं आहे. धन्यवाद. प्लीज आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी हे अवॉर्ड द्यायचं आहे. या स्पर्धेमध्ये 130 धावा त्यांनी पूर्ण केल्या आहेत आणि खऱ्या अर्थानं या स्पर्धेमध्ये बेस्ट सहकार्य केलं असा ठरतोय. अर्थानं सन्मान्य अनंत मोदी साहेब आणि जितेंद्र दादा यांच्या संकल्पनेमधून ह्या स्पर्धेला आपण सुरुवात केली. एक दिवस आपल्या गावासाठी म्हणून आपण खानाव प्रीमियर लीग सुरू केले. चौथं पर्व आहे. या चौथ्या पर्वामध्ये तू अशाच प्रीमियर लीग खेळून आज ॲज अ आयकॉन म्हणून संपूर्ण रायगडमध्ये फिरतोयस, तर या गावाबद्दल, आपल्या या स्पर्धेबद्दल आणि आयोजनाबद्दल काय म्हणशील?
आयोजन तर प्रथम तर आयोजन चांगलंच होतं, कारण मी पहिले माझ्या टीमचे धन्यवाद मानेन, कारण NSC team, कारण तिचा सपोर्ट आहे म्हणून मी बाहेर आयकॉन म्हणून जातो. कदाचित हे माझे शक्य नसतं, तिचा सपोर्ट आहे म्हणून मी कदाचित आयकॉन म्हणून बाहेर जातो. NSC टीमचा मी धन्यवाद मानेन.
आणि तसेच आपल्या संघ मालकाबद्दल काय म्हणशील आणि आपल्या या स्पर्धेविषयी काय आणि या स्पर्धेमध्ये खेळत असताना संपूर्ण दिवसामध्ये तुझा अनुभव कसा होता?
अनुभव तर बेकार होता, कारण 3 वर्ष गेली का मला एक पण ट्रॉफी नव्हती भेटली ॲज अ कॅप्टन म्हणून. यावेळी पण आम्ही हरता हरता वरती गेलोय, तर थोडा म्हणजे थोडा खुश आहे मी.
धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. आणि सेमीफायनलचा मॅन ऑफ the match सुद्धा आहे सिद्धांत बेलकर, तर त्याला आपण इथे सामनावीराचं जे चषक आहे जे कैलासवासी संदेश गजानन भांजी यांच्या वतीने देण्यात आलेले आहे. तर भाई भाई जोडी या चषक कैलासवासी संदेश या नाव आहे साहिल शिंगरो. तर आपण सामनावीराचा त्याला अवॉर्ड देतोय. पुन्हा एकदा कैलासवासी संदेश गजानन भांजी यांच्या वतीनं जे सामनावीराचं ट्रॉफी आले तर त्याला आपण इथे देतोय. या हेमंत पाटील यांच्या वतीनं स्पोर्ट्स सायकल देण्यात आलेली आहे. आणि या संपूर्ण स्पर्धेमध्ये म्हणजेच खानाव प्रीमियर लीग पर्व चौथेमध्ये बॅटिंग करत असताना ज्याने 138 धावा पूर्ण केल्या, बॉलिंग करत असताना 5 विकेट प्राप्त केल्या, म्हणजेच एका विकेटला आम्ही 5 धावा कन्सिडर केल्या, म्हणजे 5 विकेटच्या 40 धावा झाल्या. अशा तब्बल 178 धावा पूर्ण करणारा ठरतोय भाई भाई ब्लास्टर संघाचा साहिल शिंगरो. या स्पर्धेमध्ये 138 धावा आणि त्याच वेळेला 5 विकेटच्या 8 विकेटच्या 5 धावा म्हणजे 8 पंचे 40 अशा 178 धावा पूर्ण केल्या. साहिल माझं ऐकतोयस ना? नवतून खानाव संघाशी सुद्धा असा खेळ रिक्वायर्ड आहे आम्हाला. आता आपली बेलोशीमध्ये मॅच आहे. साहिल, आज आपण पाहिलं तर लहान लहान मुलं बोलत आहेत, त्याच्यामुळे तुला सुद्धा बोलायचं आहे. तर या स्पर्धेमध्ये जर आपण पाहिलं तर 4 पर्व झाली आणि तब्बल 3 वेळा तू सिरीज घेतलीस किंवा KPL master झालायस, तर या स्पर्धेमध्ये खेळत असताना तुझा अनुभव कसा होता किंवा काय म्हणशील तू तुझ्या संघाबद्दल, तुझ्या संघ मालकाबद्दल आणि एकंदरीत या KPL स्पर्धेबद्दल?
आताचा संघ हा माझा एकदम चांगलाच होता. सगळे संघ चांगले होते, पण माझ्या संघामध्ये चांगला आकाश गोंदी बॉलर, समीर, राहुल, त्यांच्यामुळे आम्ही फायनलपर्यंत गेलो.
फायनलची मॅच आम्हाला वाटलं होतं की कदाचित भाई भाई ब्लास्टरच्या हातातून जाते की काय, कारण जवळपास मॅच पूर्णपणे टाईट झाली होती. परंतु त्यावेळी तुझ्या मनामध्ये नक्की काय चाललं होतं?
माझ्या मनात एवढंच होतं की मारायचंच आहे फक्त, माझ्याकडे स्ट्राईक ठेवायची आहे. माझी बॅटिंग पहिले लागली होती, फक्त षटकार मारायचा आहे.
धन्यवाद. तर अगदी खूप चांगलं मनोगत त्यांनी व्यक्त केलं आहे आणि हा ठरलाय man of the series of the Khanav Premier League. नाव आहे साहिल शिंगळे, नाव आहे खानाव गावामधील वैभव टोपले. वैभव टोपले यायचा.
वैभव टोपले.
13 धावा त्यांनी काढल्या होत्या, एक षटकार सुद्धा लगावला होता आणि एक चौकार लगावला होता. असा वैभव टोपले ठरतोय खानाव प्रीमियर लीग मध्ये सामनावीराचा मान, कारण कमी रनची मॅच त्यांनी काढली होती. आणि त्याला विनंती करतोय की विनय यांच्या शुभहस्ते वैभव टोपलेला सन्मान करतोय. या स्पर्धेमध्ये जी लीग स्टेजची शेवटची मॅच होती त्या मॅच मध्ये या खानाव प्रीमियर लीग एक दिवस फक्त गावासाठी म्हणून आपण ही स्पर्धा आयोजित केली, तर या स्पर्धेविषयी काय म्हणशील?
अरे जवळ राहा ना.
स्पर्धा तर खूपच चांगली झाली. आमचा संघ निलेदादाचा संघ होता. निलेदाला अद्याप 3 वर्ष काही ट्रॉफी मिळाली नव्हती. ह्या वर्षी जरा सेकंड नंबरची ट्रॉफी मिळाली आहे, तर आम्ही खुश आहोत. एक नंबरसाठी आमचे जाम प्रयत्न चालले होते, पण थोड्या कारणामुळे आमचा थोडा नंबर गेला.
धन्यवाद. तर खूप चांगलं मनोगत तुम्ही व्यक्त केलेलं आहात. त्यांनी सांगितलं की 3 वर्ष दाखवण्यासाठी घड्याळही फार महत्वाचं आहे आणि तो या संघाचा या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकावलाय. तर विनंती करतोय सिद्धेश तू सुद्धा यायचा आहे, निलेश गुंडे यायचा आहे आणि सर्व खेळाडू आपण द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी घेण्यासाठी यायची आहे.
ए हा
सर्व खेळाडू यायचे आहे.
हे लाडू या सगळे
एंट्री मात्र ट्रॉफी ही सेकंड नंबरची सन्माननीय अनंत जनार्दन वाडेकर यांच्या वतीने देण्यात आलेली आहे आणि सिद्धेश चॅलेंजर संघाला मिळत आहे.
वाटा
प्रीमियर लीग पर्व चौथं आणि या चौथ्या पर्वामध्ये भाई भाई ब्लास्टर संघ ठरतोय चॅम्पियन.
पाटीचा.
स्वप्न पाहिलं होतं आणि खऱ्या अर्थाने ते स्वप्न आता साक्षात खरं झालंय. आणि या स्पर्धेमध्ये खानाव प्रीमियर लीग पर्व चौथं आणि या चौथ्या पर्वामध्ये होणार आहे फक्त भाई भाई नावाची, कारण या स्पर्धेमध्ये ठरलाय तो चॅम्पियन संघ. भाई भाई यांच्या मातोश्री सुद्धा आल्यात. मातोश्री तुम्ही सुद्धा या. अगदी जिंकत आहेत जवळपास 3 वेळा केपीएल मास्टर ठरलाय.
तर मित्रांनो, ह्या कुठं आहे, या वर्षीची KPLची स्पर्धा पूर्ण झालेली आहे. असाच आपण पुढल्या वर्षी सुद्धा सीझन ऑर्गनाईज करू. व्हिडिओ जर आवडली आहे आजची तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.